नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मग गेल्या कित्येक महिन्यांपासून टी आर पीच्या शर्यतीत अव्वल आहे. या मालिकेतील सायली अर्जुनसोबत इतर पात्रांनी प्रेक्षकांच्या मनात घर केलं. या मालिकेत रविराजची भूमिका अभिनेता सागर तळशीकर यांनी केली आहे. यात सागर यांनी वकिलाची भूमिका साकारली आहे. खरे तर ही भूमिका त्यांच्या खूप जवळची आहे, कारण अभिनय क्षेत्रात येण्याअगोदर सागर तळशीकर हे वकिली करत होते. फार कमी लोकांना माहीत आहे की त्यांना तीन मुले आहेत आणि त्यातील एक मुलगी अभिनेत्री आहे. सागर तळशीकर यांना तीन मुलं असून मृण्मयी आणि आर्जवी या दोन मुली तसेच अजोर हा मुलगा आहे. सागर तळशीकर यांच्या पावलावर पाऊल टाकत आर्जवीने मॉडेलिंग क्षेत्रात एंट्री केली. कॉटन किंगच्या नामांकित ब्रँडच्या जाहिरातीत आर्जवी झळकली असून एका तेलुगू चित्रपटासाठी तिने अभिनय केला आहे. आर्जवीच्या सौंदर्याची मराठी सेलिब्रिटींनाही भुरळ पडलेली पाहायला मिळते. संयोगिता भावे, राधिका विद्यासागर, कविता यांनीही तिच्या दिसण्याचं कौतुक केलेलं पाहायला मिळतं. आर्जवीने मराठी इंडस्ट्रीत नशीब आजमावायचे असेही मत सागर तळशीकर यांना चाहत्यांकडून करण्यात येते. ती या इंडस्ट्रीत दाखल झाली तर नक्कीच मोठं यश मिळू शकेल असा त्यांचा विश्वास आहे.